जर तुम्ही सरकारी नोकरीच्या शोधात असलेल्या पदवीधर उमेदवारांसाठी ही बातमी महत्त्वाची असू शकते, कारण महाराष्ट्र शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागात अनेक रिक्त पदे भरण्यासाठी भरतीची अधिसूचना नुकतीच जारी करण्यात आलेली आहे. या भरतीसाठी अर्ज करण्यास इच्छुक असलेले उमेदवार Mahafood dot G O dot in वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करू शकतात. अर्ज करण्याची प्रक्रिया तेरा डिसेंबर दोन हजार तेवीसपासून सुरू झाली, तर अर्ज करण्याची अंतिम मुदत ही एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत आहे. त्यामुळं मुदतीपूर्वी अर्ज करावा. या पदांसाठी होणार भरती. या भरतीद्वारे एकूण तीनशे पंचेचाळीस जागा रिक्त आहेत. त्यामध्ये पुरवठा निरीक्षक गट क पदाच्या तीनशे चोवीस जागा आहेत, तर उच्चस्तर लिपिक गट क पदाच्या एकवीस जागा रिक्त आहेत. शैक्षणिक पात्रता काय असणार? या भरतीसाठी अर्ज करणारा उमेदवार हा पदवीधर असावा. तसेच अन्न व तंत्रज्ञान किंवा अन्न व विज्ञान पदवी असलेल्या उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. marathi भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. वयोमर्यादाबद्दल बोलायचं झाल्यास या भरतीसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराचं वय एक डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अठरा ते अडोतीस वर्ष पूर्ण असावं. मागासवर्गीय, अनाथ, दुर्धर घटक यांना पाच वर्ष सूट राहील. परीक्षा फी जनरलसाठी नेहमीप्रमाणेच एक हजार, मागासवर्गीय, दिव्यांग, अनाथसाठी नऊशे, माजी सैनिक फी नाही. या सर्वच पदांसाठी चांगला पगार असणार आहे. तेव्हा महाफूड या संकेतस्थळावर जाऊन अधिक.